नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला आता रायाला भडकवण्यासाठी उगाच काहीतरी बोलत असते, तेव्हा मंजिरी तिच्यावरती ओरडत म्हणू लागते, काकू काय चालू आहे तुझं? अगं का त्याला उकसवते, का त्याला राग येईल असं काही बोलते? तुला माहिती आहे ना त्याला राग आल्यानंतर तो काहीही करू शकतो. पण काकू एक गोष्ट लक्षात ठेव, तो इथे फक्त माझ्यासाठी आलाय, आमच्या मैत्रीसाठी आलाय, त्याला इथल्या कुणाशी काही घेणं देणं नाही आहे. त्यामुळे प्लीज काकू त्याला बोलणं बंद कर. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो का, तुमच्या मैत्रीसाठी आलाय का? मग त्याला सांगावं की कुठेतरी लांब तुमची मैत्री घेऊन जा आणि निघ इथनं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तू जा इथनं निघ. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर काय बोलते तू, अगं काय चालू आहे? हे बघ मागच्या वेळेस इथे पंचायत भरली होती, पण त्यावेळेस माझ्यामुळे ही पंचायत भरली होती आणि तेव्हाही मिस फायर तुला खूप त्रास झाला होता आणि हे समदबी तेव्हा ह्या घोरपडेनेच केलं होतं, त्यामुळे मी काय बी करू शकलो नाही मिस फायर, मी तुला नाही वाचू शकलो, पण आता मला प्रायश्चित्त करायचं आहे मिस फायर, मला तुला वाचवायचं आहे गं, तू या सगळ्याचा सामना नाही करू शकत मिस फायर, आणि हा घोरपडे हे सगळं मुद्दामून करतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुझा या तुझ्या मंजिरीवरती विश्वास नाही आहे का? अरे तुझी मैत्रीण एवढं समद करू शकते, ती लढू शकते, ती हार नाही म्हणणार, त्यामुळे प्लीज राया तू जा इथनं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी कुठेही जाणार नाही, सांगितलं ना, या शशिकला आणि घोरपडेच्या तावडीत सोडून मी कुठेही जाणार नाही मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया तुझा तुझ्या या मैत्रिणीवरती विश्वास नाही आहे का? बरं जाऊ दे, माझ्यावरती विश्वास ठेवू नको, तुझ्यासारख्या मित्राची साथ असताना मला कसली भीती आली रे, आणि तुझी जरी साथ माझ्यासोबत असली ना मला कशाची भीती नाही आहे, त्यामुळे प्लीज राया जा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर मी जाणार नाही. त्याच वेळेस मंजिरी रायाचा हात पकडते आणि तिच्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणू लागते, राया तुला माझी शपथ आहे, तुला इथनं जावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, काय करते मिस फायर, अगं शपथ देऊन का अडकवतेस मला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तुझा माझ्यावरती नाही पण तुझ्या विठुरायावरती तरी विश्वास असेल ना, मग माझा विठुराय माझी साथ कधीही सोडू शकत नाही, तो नेहमी माझ्या मदतीला धावून येतो, आज तो माझ्या मदतीला धावून येणार आणि हे सगळं काही थांबवणार, त्यामुळे राया तुझ्या विठुरायावरती विश्वास ठेव आणि इथनं जा प्लीज. आता मात्र मंजिरीने शपथ घातल्यामुळे रायाला तर ते ऐकावंच लागतं. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर मी जातो. असे म्हणून राया निघालेला असतानाच तो घोरपडेजवळ जातो आणि लागते, ए घोरपड्या, जर मिस फायरच्या केसाला बी धक्का लागला ना तर बघ तुला इथेच फोडून टाके ना, हां तुझा जीव घेऊन सांगून ठेवतो, फक्त मिस फायरला काय होऊ दे मग बघतो, अशी धमकी देऊन आता लगेच राया तिथनं निघालेला असतो. त्यावर जय त्याला हात जोडतो आणि मग लागतो, निघा निघा चला जा इथनं. आता लगेच सगळेजण शांत झालेले असतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ओ पंच, अहो तुम्ही का गप्प बसले एवढे, चला चला चालू करा पटकन, इथे न्यायनिवाडा करण्यासाठी जमलोयत ना आपण, मग न्यायनिवाडा झालाच पाहिजे. तेव्हा पंच आता जागेवरती उठून उभी राहतात आणि म्हणू लागतात, हे बघा मंजिरी ही गिरीश सरदेशमुख आणि उमा सरदेशमुख यांची मुलगी आणि त्यांनी तिच्यावरती लहानपणापासून खूप संस्कार केले. अतिशय चांगल्या संस्कारात मंजिरी वाढलेली, त्यामुळे मंजिरी अशी काही चूक करेल असं मला तरी वाटत नाही. आता मात्र जयला तर खूप राग येतो. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, हा म्हातारडा काय बोलतोय, याला काय बोलायचं सांगितलंय आणि हा काय बोलतोय. तेव्हा लगेच आता गावातले काही लोक म्हणू लागतात, हो मंजिरी खरंच खूप चांगली मुलगी, ती विठुरायाची भक्त आहे, ती अशी चूक करूच शकत नाही. त्याच वेळेस आता डिपिकलही म्हणू लागतो, मंजिरी ताईची काही चूक नाही आहे, ती अगदी चांगली मुलगी. आता डंकी सांगू लागतो, गावातील काही लोक मंजिरीच्या बाजूने बोलत असतात. तेव्हा लगेच आता पंच म्हणू लागतात, तुमचं म्हणणं मला पटतंय, मंजिरी ही खरंच खूप चांगली मुलगी, त्यामुळे तिने अशी काही चूक केली असेल असं मला वाटत नाही. तेवढ्यात लगेच आता जय मात्र त्या पंचांकडे बघून मुद्दामून खोकला आल्याचं नाटक करू लागतो, कारण आता तो पंचांना घाबरवण्यासाठी समद काही करत असतो. तेव्हा लगेच पंच आता जयकडे बघू लागतात. त्यावर जय म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही, तुम्ही पंच आहात ना, मग ती मंजिरी गाववाली आहात म्हणून तिची बाजू घेताय का, आणि मी परका आहे म्हणून माझी साथ द्यायची सोडून असा चुकीचा न्यायनिवाडा करताय का? तेव्हा पंच म्हणू लागतात, हे बघा अहो, कधीतरी माणसाकडनं चुका होतात, पण त्या अशा धरून ठेवायच्या नसतात ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा पंच, तुम्ही इथे न्यायनिवाडा करायलाच जमलंय, त्यामुळे योग्य न्यायनिवाडा व्हायलाच पाहिजे. हे बघा, या मंजिरीने चूक केली त्यामुळे तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतोय जय, या मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा पंच, एक गोष्ट लक्षात ठेवा, एका बाईची इज्जत तिच्यासाठी अगदी काचेसारखी असते. एकदा का तिला तडा गेला की तो पुन्हा कधीही भरून निघत नाही. पण माणसांचं चारित्र्य त्याचं काहीच घेणं देणं नाही का? अहो माणसाच्याही चारित्र्यावरती जर शिंतोडे उडाले ना तर त्या माणसाच्या आयुष्याची आग राख रांगोळी होऊन जाते, आग लागते त्या आयुष्याला. त्यामुळे माझंही तसंच झालंय, या मंजिरीने चूक करून माझं आयुष्य पणाला लावलंय, त्यामुळे मला या मंजिरीला शिक्षा होताना बघायचंय. त्यामुळे पंच तुम्ही या मंजिरीला शिक्षा करायलाच पाहिजे. तेव्हा लगेच पंच मात्र आता जयकडे बघू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, पंच मला असं वाटतंय की तुम्ही मुद्दामून मंजिरीच्या बाजूने बोलताय. तेव्हा पंच म्हणू लागतात, नाही मला तसं म्हणायचं नाही आहे, पण मंजिरीकडनं चूक झाली, पण आपण ताकीद देऊन तिला एकदा समजून सांगूया. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही पंच, ताकीद देऊन कशाला समजून सांगायचं आहे, मला काय बी माहिती नाही, मंजिरीला शिक्षा झालीच पाहिजे, तिची चूक होती म्हणजे होती. तेव्हा लगेच जयचा गुंड म्हणू लागतो, हो जय साहेबांना न्याय मिळालाच पाहिजे, या मंजिरीची चूक होती ना, आम्ही समध्या गाववाल्यांनी बघितली, त्यामुळे तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता लगेच लोक ओरडू लागतात, हो हो मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेवढ्यात लगेच पंच म्हणू लागतात, थांबा थांबा. त्याच वेळी जय आता पंचांजवळ येतो आणि त्यांच्यासमोर जो चहाचा ग्लास भरलेला असतो ना तो जय ग्लास हातात घेतो आणि लगेच आता मुद्दामून हातातनं सोडून देतो. आता तो चहाचा ग्लास खाली पडल्यामुळे तो फुटून जातो. तेव्हा पंच ओरडतात आणि म्हणू लागतात, काय केले जय साहेब, अहो ग्लास का फोडला तुम्ही? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मी कुठे काय केलं, मी नाही फोडला. तेव्हा पंच म्हणू लागतात, हे बघा खोटं बोलू नका, आम्ही समद्यांनी बघितलंय तुम्ही ग्लास सोडून दिला आणि तो फोडलाय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बघितलं ना, अहो मग तुम्ही बघितलेलं खरं असतं आणि गावकऱ्यांनी बघितलेलं खोटं असतं असं वाटतं का तुम्हाला? अहो तुम्ही बघितलं हे सगळं खरं आहे असं म्हणता ना, मग गाववाल्यांनी जे बघितलं त्यांना विचारा ना, विचारा ना या मंजिरीला कसल्या अवस्थेत बघितलं त्यांनी. मग या मंजिरीची एवढी मोठी चूक पकडली गेली तरीही तुम्ही तिला शिक्षा देत नाही, याचा अर्थ तुम्ही मुद्दामून करता हे सगळं. तेव्हा लगेच आता पंचांकडे मात्र रागाने जय बघत असतो. पंचांना आठवतं की जयने धमकी दिलेली असते, जर तुम्ही मंजिरीला शिक्षा नाही दिली तर तुमची केस मी ओपन करेल आणि तुम्हाला आणि तुमच्या पोराला पुन्हा जेलमध्ये टाकेल, त्यामुळे तुम्हाला मंजिरीला शिक्षा द्यावीच लागेल. तेव्हा पंच मात्र घाबरतात. तेव्हा जय म्हणू लागतो, बघितलं बघितलं गाववाल्यांनो, तुम्ही जे बघितलं ते समजा खरं होतं ना, मग या मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि पंच अगदी योग्य पद्धतीने न्यायनिवाडा करून या मंजिरीला शिक्षा दिलीच पाहिजे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतोय जय, कारण जयची या सगळ्यात काही चूक नाही आहे, तो एकदम चांगला माणूस आहे. तुम्ही बघितलं ना, आत्ताच त्याला त्याच्या डिपार्टमेंटनी प्रमोशन दिलं आहे आणि सगळ्या गावात त्याची मिरवणूक निघाली, त्याची काही चूक नसताना त्याला या सगळ्यात अडकवलं गेलं आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो आणि अजूनही तेच करताय तुम्ही, माझ्या मोठ्या साहेबांसमोर मला चुकीचं समजताय, नाही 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 पंच, तुम्हाला योग्य निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा लगेच पंच म्हणू लागतात, हो तुमचं म्हणणं ठीक आहे, पण आपल्याला मंजिरीची बाजू समजून घ्यावीच लागेल ना. तेव्हा मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, पंच तुम्ही स्वतःच्या मनाला एकदा विचारा, मी अशी चूक करू शकते का? गाववाले काही बोलतात, काहींना वाटतं की मी चुकीची आहे, काहींना वाटतं मी बरोबर आहे, पण पंच तुमच्या मनाला काय वाटतं ते सांगा तुम्ही. आता मात्र पंच गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच पंच म्हणू लागतात, हे बघा आपल्याला जयसाहेबांचाही म्हणणं ऐकून घ्यावं लागेल. त्याच वेळेस आता सगळे मात्र पंचांकडे बघत असतात. तर इकडे राया तर धावतच विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता विठुरायासमोर हात जोडतच राया म्हणू लागतो, अरे विठुराया बघ ना रे, मिस वायर कशी वागते बघतोयस ना तू? अरे मला त्रास होऊ नये म्हणून मला तिकडनं इकडं पाठवून दिलं, पण मिस वायरला माझी खूप गरज होती रे, पण तिने शपथ घालून मला तिथनं काढून दिलं, कारण मला त्रास होऊ नये म्हणून ती हे समज करते, पण मिस वायरला खूप त्रास होतोय रे विठुराया, मला जरी तिथं नाही राहता आलं ना, नाही थांबता आलं ना तरी चालेल, पण विठुराया तू मिस फायरची साथ कधीही सोडू नको रे, तिला तुझी खूप गरज आहे, कारण या घोरपडेच्या या लढाईत ती एकटी नाही लढू शकत. त्यामुळे विठुराया तुला मिस फायरची साथ द्यावीच लागेल असे आता विठुरायासमोर राया हात जोडून म्हणत असतो. त्याच वेळेस इकडे पंच म्हणू लागतात, मंजिरीला जयच्या म्हणण्याप्रमाणे शिक्षा द्यायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ओ पंच, अहो काय बोलताय तुम्ही? अहो हा घोरपडे कसा माणूस आहे तुम्हाला माहिती नाही आहे का? मागच्या वेळेस त्याने माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि आताही तो तेच करतोय. माझ्या मंजिरीला अडकवण्यासाठी हे समद करतोय आणि माझी मंजिरी अशी चूक करणारच नाही हे माहिती नाही आहे का पंच तुम्हाला? पंच मात्र गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मला तर असं वाटतंय की तुमच्या तोंडून दुसरंच कोणीतरी बोलतोय. का गप्प बसलात पंच, सांगा ना. अहो माझी मंजिरी अशी चूक करेल असं वाटतं का तुम्हाला? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ओ नाना, पंचांवरती कशाला आरोप करताय आणि कशाला ओरडताय त्यांच्यावरती? तुमच्या मुलीने चूक केली हे सगळ्या गाववाल्यांनी बघितलंय. तेव्हा लगेच आता गावकरी म्हणू लागतात, हो हो, मंजिरीला आम्ही ज्या अवस्थेत बघितलं ना ते समद खरं होतं आणि मंजिरीची चूक आहे असे आता गाववाले म्हणू लागतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काय बोलताय तुम्ही? अहो माझी मंजिरी अशी कधीही चूक करू शकत नाही, माझा माझ्या मुलीवरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा लगेच गावातील आता एक माणूस म्हणू लागतो, अहो गिरीश सरदेशमुख, तुमच्या पोरीने आपल्या गावची इज्जत घालवली आणि तुम्ही कसले रुबाबात बोलताय हो? तेव्हा नाना म्हणू लागतात, काय मी रुबाबात बोलतोय? काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ते अगदी बरोबर बोलतायत नाना. अहो तुमच्या पोरीमुळे गावात कोणी पोरी द्यायनसं झालंय, गावातल्या पोरींची लग्न मोडतायत. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काय माझ्या मंजिरीमुळे कशाला कुणाचं लग्न मोडेल? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, केशव साहेब या समोर या, केशवराव या पुढे आणि सांगा या गिरीश सरदेशमुख यांना सांगा काय झालं. अहो नाना, तुमच्या मंजिरीमुळे यांच्या मुलीचं लग्न मोडलंय काल. गावातल्या लोकांना जाऊ द्या, पण बाहेरच्या लोकांना असंच वाटतंय की गावातल्या समध्या मुली या मंजिरीसारख्याच आहेत म्हणून, त्यामुळे त्यांच्या मुलीचं लग्न मोडलंय तुमच्या मंजिरीमुळे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काय बोलतोय केशव, माझ्या मंजिरीमुळे तुझ्या मुलीचं लग्न का मोडेल? तेव्हा लगेच तो केशव म्हणू लागतो, हो गिरीश सरदेशमुख, असंच झालंय, माझ्या मुलीचं वाटोळं झालंय तुमच्या मुलीमुळे. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, हे कसं शक्य, हे नाही होऊ शकत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, असंच झालंय मंजिरी, तुझ्यामुळे फक्त तुमचं हे घर नाही तर अख्खं गाव बदनाम झालंय, अख्खं गावातल्या पोरींना लोकं नावं ठेवताय, त्यामुळे मंजिरी तुला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता जीजी समोर येते आणि जयवरती ओरडतच म्हणू लागते, ए नालायक माणसा, अरे हे समज तू करतोय, आम्हाला समजत नाही का? तू हे समज घडून आणतोय ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ओ जीजी तुम्ही शांत बसा, खरं तर त्या दिवशी जे काही घडलं ना ते तुम्ही बघितलं असेल ना?
तुमची पोरगी कोणत्या विचित्र अवस्थेत होती हे बघितलं नव्हतं का जीजी तुम्ही? तरीही तुमचा विश्वास बसत नाही का? आता मात्र जीजी गप्प बसलेली असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघा, जे होतं ते खोटं होतं, माझ्या मुलीची काही चूक नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाना तुम्ही तिकडे नव्हता ना म्हणून तुम्ही असं बोलताय. तुम्ही जर सगळं तुमच्या डोळ्याने चित्र बघितलं असतं ना तर तुम्ही तेच म्हणाल असता आणि तेच गावकरी म्हणतायत, त्यामुळे मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच नाना समोर येतात आणि म्हणू लागतात, ए जय, उगाच माझ्या मंजिरीला शिक्षा द्यायचं बोलू नका. हे बघ, गाववाले गप्प बसू नये याचा अर्थ तू त्यांना धमकावतोय. तेव्हा जय म्हणू लागतो, हो नाना, उगाच काही बोलू नका, अटक करेल ना तुम्हा सगळ्यांना आतमध्ये टाकेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए जय, अरे कुणाला धमक्या देतोय रे अटक करण्याच्या? तू एक पोलीस आहे म्हणून दुसऱ्यांना धमकी देण्याचं काम करतोय का? हे बघ, अख्ख्या गावाला माहिती आहे माझी मुलगी कशी, पण फक्त ते तुझ्यामुळे गप्प बसले, तू तुझ्या वर्दीचा फायदा घेतोय ना. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हे बघा, माझ्या मोठ्या साहेबांसमोर मला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका, या मंजिरीला शिक्षा झालीच पाहिजे पंच. तेव्हा लगेच आता मंजिरी समोर येते आणि पंचांना म्हणू लागते, हे बघा पंच, आता जयने तो ग्लास फोडून तुम्हा सगळ्यांना दाखवलं की जे दिसतं ते असतं, पण जे दिसत नाही ते असतं नाही असं नसतं, जे दिसत नसतं तेही खरं असतं. त्यामुळे पंच, जसं जयने तुम्हाला सिद्ध करून दाखवलं ना तसं मलाही तुम्हाला सिद्ध करून दाखवायचे पंच, त्यामुळे मला थोडा वेळ हवा आहे पंच. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, कसला वेळ हवाय मंजिरी? अजिबात तुला वेळ वगैरे मिळणार नाही, तू दोषी आहे, तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्याच वेळेस आता जीजी हात जोडते आणि म्हणू लागते, पंच, दोषी माणसाला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण त्याने चूक केलेली असते ना. पण जर माणसाने चूकच केलेली नसेल तर ती सिद्ध करण्याची वेळ दिली पाहिजे. माझ्या मुलीला वेळ द्या पंच, ती हवा मागते तेवढा वेळ द्या तिला पंच, असे जीजी आता रडत हात जोडत पंचांना म्हणू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, अजिबात वेळ वगैरे काही मिळणार नाही, मंजिरीने चूक केली त्यामुळे तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, दोषी माणूस कधीही लपत नाही, त्याला शिक्षा होतेच आणि तो माणूस समोर येणारच. त्यामुळे दोषीला जर शिक्षा व्हायची असेल तर मंजिरीला थोडासा वेळ द्यावाच लागेल, मंजिरीची बाजू तुम्हाला ऐकून घ्यावीच लागेल. तेव्हा लगेच आता पंच म्हणू लागतात, ठीक आहे मंजिरी, उद्या आणि परवाचा 2 दिवसाचा वेळ तुला दिला जाईल. 2 दिवसानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी पुन्हा पंचायत भरेल आणि तुला जे काही सिद्ध करायचे ते तू करून दाखव. त्यानंतर न्यायनिवाडा केला जाईल आणि योग्य निर्णय घेतला जाईल. आता मात्र पंचांनी 2 दिवसांची मंजिरीला मुदत दिलेली असते. हे ऐकून नानाजीजी, मंजिरी, डिपिकल डंकी या सगळ्यांना खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच आता जय मात्र रागानेच पंचांकडे बघू लागतो. शशिकलाही खूपच भडकते. तेव्हा जय म्हणू लागतो, ह्या पंचांना ना खरंच खऱ्या बाजूचाच न्यायनिवाडा करायचा आहे ना, पण नाही नाही, या पंचांना इथनं बाजूला करून मला दुसरे पंच उभी करावे लागतील जे माझ्या बाजूने बोलतील, असे आता जयने ठरवलेले असते. तेव्हा लगेच आता पंच जे जयने मोठे साहेब बोलावलेले असतात त्यांना विचारू लागतात, साहेब तुम्हाला चालेल ना मंजिरीला 2 दिवसाची मुदत दिलेली? तेव्हा लगेच ते मोठे साहेब म्हणू लागतात, ठीक आहे ठीक आहे चालेल, मंजिरीला 2 दिवसाची मुदत देऊन टाका. आता मात्र पंच जयकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, जय साहेब तुम्हाला चालेल ना? जय मात्र गप्प बसलेला असतो. तर मित्रांनो, इकडे आता मंजिरी दुकानात आलेली असते. आता मात्र ती रायाची वाट बघत असते, पण राया तिला कुठेही दिसत नाही. तेव्हा ती ईशाला विचारू लागते, अगं ईशा तू रायाला कुठे बघितलं का? तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही गं मंजिरीताई, मी कुठेच बघितलं नाही, कुठे गेला काय माहिती. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बरं ठीक आहे, तू पावती पुस्तक घेऊन ये आणि जर राया भेटला तर त्याला सांग मंजिरीने बोलावले म्हणून. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, हो हो. तर इकडे राया मात्र खूपच रागात घरी असतो. डिपिकल डंकी धावतच येतात आणि राया म्हणू लागतात, रायभाऊ तुला माहिती तिकडे काय घडलं? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मला काय बी सांगू नको, त्या घोरपडेने कुठली बी शिक्षा सांगितली असली ना तरी ती मला मान्य नाही आहे. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ ऐकून तरी घे काय झालंय. तेव्हा राया म्हणू लागतो, सांग मग काय झालंय. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ, मिस फायरला 2 दिवसाची मुदत दिली पंचांनी, 2 दिवसानंतर पुन्हा न्यायनिवाडा होणार आहे. तेव्हा राया मात्र खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, खरंच खरंच मिस फायरला 2 दिवसाची मुदत दिली, चला मग आपल्या हातात 2 दिवस आहे, आपण नक्कीच काहीतरी करू शकतो. त्याच वेळेस आता राया डिपिकल डंकी धावतच मंजिरीकडे निघालेले असतात. इकडे मंजिरी सारखा फोन लावत असते, रायाचा फोनच लागत नसतो. तेव्हा मंजिरीला आठवतं की मंजिरीने रायाला शपथ घालून पंच समोर सगळ्यांसमोर तिथनं बाहेर काढलेलं असतं. तेव्हा मंजिरीला वाईट वाटतं. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया माझं चुकलं, मी तुला तिथनं काढून दिलं, पण हे समजा मी आपल्या मैत्रीसाठी केलं रे, त्यामुळे प्लीज राया फोन उचल ना, फोनही लागत नाही, तू कुठे गेलाय, असा ती विचार करत असते. त्याच वेळेस इकडे राया आता मिस फायरकडे निघालेला असतो. तेवढ्यात लगेच आता तो डिपिकल आणि डंकीला म्हणू लागतो, मिस फायर जे काय वागले ना ते अगदी चुकीचं वागले बरं का, तिने समद्यांसमोर मला तिथनं काढून दिलं, हे मला बिलकुल पटलेलं नाही. आणि तो घोरपडे तो माझा भाऊ होता ना, पण भाऊ गेला तेल लावत, त्याने आजपर्यंत मिस फायरला खूप त्रास दिला, पण आता नाही, आता भाऊ म्हणून मी त्याला अजिबात सोडणार नाही आहे, त्या घोरपडेला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तर इकडे मंजिरीच्या डोक्यात मात्र विचार चालू असतात, मी का गेले तिकडे जयच्या घरी, मी नसते गेले तर हे सगळे प्रॉब्लेम झालेच नसते, पण आता या सगळ्यातून कसं बाहेर पडायचं, कसं सिद्ध करायचं की माझी चूक नाही आहे. खरं तर मी तिकडे जयच्या आईचा शोध घेण्यासाठी गेले होते, पण तिथे तर कोणीच नव्हतं. खरंच याचा अर्थ जयची आई होती की नाही, जयला माहीत असेल का त्याची आई आहे की नाही, कुठे येते, असा विचार आता मंजिरी करत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आणि मंजिरीने ईशाला हाताशी धरून खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅनमध्ये आता जय बरोबर अडकलेला असतो. जयला आता ईशाने घट्ट मिठी मारलेली असते आणि तिचे कपडेही फाडलेले असतात. तेव्हा लगेच सगळे लोक राया मंजिरी धावत येतात. तेव्हा ईशा म्हणू लागते, राया भाऊ हा जय बघ ईशाबरोबर कसं वागतोय, असे म्हणून आता लोक ओरडतच आतमध्ये येतात. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, राय बघ ना, या जयने माझ्या अंगावरती हात टाकलाय, बघ माझे कपडे फाडले. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही नाही, मी असं काही केलेलं नाही. जयच्या अंगातला शर्ट काढलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या, अरे आता पंचायत भरणार आणि तुला शिक्षा होणार म्हणजे होणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू मला अडकवण्यासाठी प्लॅन केला होता ना, आता बघ तू स्वतःच या सगळ्यात कसा अडकतो ते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, येत्या गुढीपाडव्याला विजयाची गुढी उभारून नाही घोरपडे तुझा कार्यक्रम संपवला ना तर नावाचा राया नाही. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.